संत गजानन महाराजांचा प्रगट दिन सोहळ्यानिमित्ताने त्रिमूर्तीनगर परिसरातील श्री सद्गुरू गजानन महाराज सेवाभावी मंडळाच्या मंदिरातून निघालेली पालखी शोभायात्रा राजवैभवी थाटाची ठरली. जय गजानन असा जयघोष आणि गण गण गणात बोते अशा मंत्रोच्चाराने मंदिराच्या परिसरातील वातावरण भारावले होते. फुलांची उधळण करीत आणि जयघोषात श्रींची पालखी सोहळा निघाला. त्रिमूर्तीनगर गजानन मंदिराच्या पालखी सोहळ्यात आठशे दिंड्यांचा सहभाग होता. मंदिरातून रविवारी सायंकाळी निघालेला संत गजानन महाराजांचा पालखी शोभायात्रा सोहळा यंदाही भाविकांच्या सहभागाने आणि अपार उत्साहाने पार पडला. नागपुरातील विविध भागातून तसेच विदर्भासह मध्य प्रदेशातील विविध जिल्ह्यांतून आलेल्या लाखो भाविकांनी श्रींचे दर्शन घेतले. दुपारी राजवैभवी थाटात गजानन महाराजांची पालखी निघाली. भजनी मंडळ, दिंड्या आणि हजारो भाविक हे यंदाच्या पालखी सोहळ्याचे वैशिष्ट्य ठरले. संत गजानन महाराजांच्या प्रगट दिन सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांनी आणि भक्तिभावपूर्ण वातावरणात झाला. दुपारी साडेचार वाजता श्रींची पालखी अश्व, रथ, मेणा, धूप आणि फुलांच्या वर्षाव करणाऱ्या तोफेसह राजवैभवी थाटात पश्चिम नागपूरच्या परिक्रमेसाठी निघाली. येथे आठवडाभरापासून महोत्सवाद्वारे प्रवचन, आख्यान, कीर्तन झाले. दुपारी महापूजेनंतर शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी श्रींच्या रजत मुखवट्याचे पूजन आमदार विकास ठाकरे, नगरसेवक शिवानी दाणी, ईश्वर ढेंगळे, माया हाडे, मंडळाचे सेवाप्रमुख राजू तलमले, प्रशांत कापसे यांनी केले. त्यानंतर मंदिरातून नगर परिक्रमेकरिता मार्गस्थ झाली. पालखी जाणाऱ्या मार्गावर अनेक ठिकाणी रांगोळ्या घालण्यात आल्या होत्या. तरुणाईने आणि महिलांनी मोठ्या उत्साहाने रांगोळ्या घालून मार्ग सजविला होता. मार्गात अनेक ठिकाणी पालखी थांबवून भाविकांनी श्रींचे दर्शन घेतले. हार, फुले, प्रसाद, नारळांची दुकानही मंदिर परिसरात सजली होती. दिवसभर रांगा लावून भाविकांनी मंदिरात दर्शन घेतले. प्रमोद जोशी, चिराग साठवणे, सतीश कोवे, स्नेहा दत्तात्रेय, स्नेहल काटोले, हरिदास गाडेकर, शैली खरे, साक्षी तिमांडे, कार्तिक ढोबळे, प्रवीण निमजे, जयेश मोटघरे, दत्ता वझलकर यांनी यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. पालखी मंदिरातून निघून त्रिमूर्ती नगर चौक, पडोले हॉस्पिटल चौक, गोपाल नगरातून माटे चौक, दुर्गा मंदिर, प्रतापनगर चौक, राधेमंगलम हॉल, एनआयटी गार्डन मार्गे मंदिरात परत आली. अनेक ठिकाणी पालखींची भक्तांनी पूजा केली. मार्गावर भाविकांच्या सोयीसाठी भक्तांनी थंड पाणी, मसाले भात, सरबताचे स्टॉल लावले होते. शोभायात्रेतील देखाव्यांचे चित्ररथ, शिवाजी महाराज, पूतना वध, महाकाल दर्शन, मयूर रथ, विठ्ठल रुक्मिणी अनेकांच्या आकर्षणाचे केंद्र ठरले. काटोल, नरखेड, उमरेड, भंडारा, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, सोसार या जिल्ह्याच्या ठिकाणांहून आलेल्या आठशे दिंड्या, पालखी, भजनी मंडळे सहभागी झाली. शोभायात्रेनंतर या सर्व भजनी मंडळ आणि दिंड्या प्रमुखांना श्रीफळ, हार आणि प्रमाणपत्र देऊन प्रशांत तगमले, श्रीकांत पिसे, विजय कन्हेरे, प्रशांत पिसे, प्रा रमेश जिभकाटे, राजू मेंघरे यांच्या हस्ते गौरविण्यात आले.
त्रिमूर्तीनगरातील श्री सद्गुरू गजाजानन महाराज सेवाभावी मंडळाच्या गजानन मंदिरात सोमवारी दिनांक नऊ फेब्रुवारीला सायंकाळी पाच वाजतापासून ते आपल्या आगमनापर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.